पण आता हे जे तुम्ही बोललात की निवडणुकीच्या काळामध्ये पॅकेज देणं, घोषणा करणं, हे तोंडावर जेव्हा घोषित होतं त्यावेळेला ते अंमलात येत नाही. पण तुमच्याच आघाडीचे नेते राहुल गांधी हे सगळ्या महाराष्ट्रभर नाही देशभर सांगत फिरत होते की एकदा जर समजा आम्हाला निवडून दिलं, म्हणजे त्यांच्या आघाडीला निवडून दिलं तर खटाखट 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 पैसे देतील, आणि त्यावर विश्वास ठेवून आता लोक निकाल आटपल्याच्या नंतर पैसे मागायला चालली आहेत काँग्रेसच्या कार्यालयांमध्ये, हेही दिसतंच आहे. म्हणजे ते लक्षात यायला पाहिजे होतं की नाही?
सरकार आलं नाही ना, सरकार येणं अपेक्षित होतं. सरकार आल्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या इंडिया आघाडीने जे आश्वासनं दिली त्याची पूर्तता केली असती, कारण ही इंडिया आघाडीची खासियत आहे. काँग्रेसने गेले सत्तर वर्ष देशामध्ये नेतृत्व केलं. तुम्ही पाहिलं असेल मागच्या सगळ्या आर्थिक या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर सगळ्या परिस्थिती त्यांनी बरोबर घेऊन चाललं. म्हणजे आज बी एस एन एल सारखी कंपनीचं खाजगीकरण झालं, सगळ्यात जास्त या सरकारच्या काळात खाजगीकरण झालं. पवार साहेबांसारखं कृषी मंत्री होऊन गेले. पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांच्या हिताचे किती निर्णय घेतले, बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी पवार साहेबांनी केली. म्हणजे काम करणारे लोक या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये होते.
बरं,
आश्वासन दिल्यानंतर ते आश्वासन पूर्त आश्वासनाची पूर्तता करणारे लोक या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये होते.
आता.